राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सन्मान्य आमचे मार्गदर्शक पवार साहेब महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि त्यात पाहता की संबंध महाराष्ट्र ते पिंजून काढत आहेत मराठवाड्यातून ते सोलापूर दौऱ्यासाठी येत्या ये एकवीस तारखेला सोमवारी दुपारी दोन वाजता सोलापूर शहरामध्ये प्रवेश करतील दुपारी दोन वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते सर्व पंटलशीलचे अध्यक्ष आणि माझे सर्व सरकारी त्यांचे एक महत्वपूर्ण बैठक आदरणीय प्रदेशाध्यक्ष तडकर साहेब हे घेणार आहेत त्यांच्यासोबत राज्याचे महिला अध्यक्षा त्याचबरोबर युवक अध्यक्ष त्याचबरोबर विद्यार्थी अध्यक्षा त्याचबरोबर फटसेलचे सर्व प्रमुख त्या दौऱ्यावर येत आहेत या दौऱ्याकरता मी असेल माझे सहकारी कार्याध्यक्ष भागवान असतील प्रवेश आहे निश्चितच या मेळाव्यामध्ये आदरणीय प्रदेशाध्यक्ष येतात म्हणलं तर अनेक लोकांचा प्रवेश देखील त्याच्यामध्ये होणार आहे प्रवेश कोणाचा होणार आहे त्या दिशेच आपल्याला समजेल महापालिका डोळ्यासमोर ठेवूनच या येत्या काळामध्ये सर्व पदाधिकारी कार्यकर्ते निश्चितच परिश्रम करतील असं मी अपेक्षा व्यक्त करतो